माझं आव्हान असणार आहे पवार कुटुंबियांपुढं. आता पवार आणि कुटुंबियांपुढं काय पर्याय असणार आहे? माझ्याकडे SC, ST, OBC, मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, जो हा धार्मिक अल्पसंख्याक समाज आहे तो काळूराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टी बरोबर असणार आहे. कारण काळूराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टी रात्रंदिवस ह्या सर्वसामान्य बारामतीकरांसाठी या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष करत आलेलो आहे. गेल्या 30 वर्षापासून या बारामतीमध्ये मी संघर्ष करतोय. या भ्रष्टाचार असेल, जातीयवाद असेल, अन्याय अत्याचार असेल, या प्रत्येक ठिकाणी काळूराम चौधरी असतो, हजर असतो, जातीनं असतो आणि त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी मी करत असतो आणि बहुजन समाज पार्टी करत असते.
तुम्ही मतदारांना कसं आवाहन करा?
मतदारांना माहीत आहे बारामतीतले तुम्हाला बघा, बारामतीकर जर सगळे म्हणतात की बारामतीत विकास झाला तर मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पैसे का वाटतो मताला? आता कारखान्याची निवडणूक झाली, काय दडून राहिले का? एका मताला 30-30 हजार रुपये तर वाटलेत. आता तुम्ही काळूराम चौधरी नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार, प्रत्येक बारामतीकराला ह्यांना 10-10 हजार रुपये मताने द्यावा लागणार आहे. तरी पण ती 10,000 रुपये घेऊन सर्वसामान्य बारामतीकर काळूराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टीला मतदान करणार आहे. कारण ओबीसी काय विसरलं नाही, ओबीसीबद्दल तुम्ही काय केलंय ती तुम्ही बोलतच नाही. तुम्ही बोलायला आला तर म्हणताय आर्थिक निकषावर. अरे मग रोहित पवारच्या मतदारसंघात पारध्याच्या बाईला तिथं दफनविधी करायला अडवलं काय? गरीब होती म्हणून अडवलं का? की जातीमुळे अडवलंय? आणि हो जातीवाद यांच्या नसानसात आणि रक्ता रक्तात आहे. या जातीवादाच्या विरोधात हा एल्गार असेल. ही निवडणूक आमच्यासाठी ती संधी आहे आणि ती संधी आम्ही बहुजन समाजाला एकत्र करून SC, ST आणि OBCला माझ्याबरोबर समाज आहे. आता 5 सप्टेंबरला माझ्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. आंदोलन OBCचं होतं, काळूराम चौधरीनं गुन्हा दाखल करून घेतला आहे. माणसं बारामतीतली सर्वसामान्य रस्त्यावर मारते मेली जातात, त्याचा गुन्हा माझ्यावर दाखल झालेला आहे. आता किती गुन्हा दाखल केलं तरी या सर्वसामान्य बारामतीकरांसाठी काळूराम चौधरी संघर्ष करणार आहे आणि त्या संघर्षाची पावती म्हणून बारामतीकर, सर्वसामान्य बारामतीकर हे काळूराम चौधरीला या ठिकाणी नगराध्यक्षपदाला निवडून देणार आहेत.